भाई? या, या ना? या, तुम्ही ना, <laughs> मला दरबार माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा द्या <laughs> काळजी करू नकोस अशी बात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणावर येईल छान तुला भरून देतोय <laughs> संत्री घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ हो द्या <laughs> छो अंतर म्हणतात अंतर लक्षात घे अंतर पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर हा घे अंगारा वेळ आता राहू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको या, या तुछ। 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 ना, लगना? बसा, माझ लग्न बसा वर्ष अजून मुंबई नाही मला एक मुंबई द्या बस दुसरं काही नको मला पाच खेटेदार

जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी सांगू नको नवऱ्याला सांगते आणू नको जाऊ नको वेळ नाही लावू नको <laughs> भारी तुझा रूप मला आवडले खूप बस बोलू नको चोप <laughs> ये बाबा तुला करतात आणि दूटतो झोपेतून मला एक टाईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाराने आता सगळं व्यवस्थित आहे <laughs> मी तुझ्या शिरवर असताना काळजी कशाला करतोस हे पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताई बनवून देतो जय श्री गावस्कर कपिल देवा जय गणे सचिन अनिल कुंबळे विनोद कांबळे बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्या वर्षी सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका आता इथ घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदर तुला बोल बोलकी आता मी गावठी घाई घाल मागा परत जाऊ नको वेळ लावू नको चुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील नाही तुला झोपतील निघा you mm -hmm.